अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. धर्मनाथ बीज म्हणजे काय, त्याचबरोबर त्याचे महत्त्व काय आहे तेच या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवार, म्हणजेच उद्या आहे धर्मनाथ बीज. माघ महिन्यातील द्वितीया तिला धर्मनाथ बीज असं म्हटलं जातं. या तिथीला नाथपंथात विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली होती. तर माघ महिन्यातील या द्वितीय द्वितीया या तिथीला धर्मनाथ बीज तीथ म्हणून साजरी केली जाते. तर या दिवशी गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली व त्यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते. तसेच प्रयाग क्षेत्रातील सर्व नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता. या दिवशी भव्य अन्नदान झाले व श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला होता. यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला व देवांसह सर्वांनी अगदी दरवर्षी दर साल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी इच्छा प्रगट केली. आणि श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याची त्रिविक्रमास आज्ञा दिली. तेव्हा सर्वांना आनंद झाला व दर साल या दिवशी उत्सव जो आहे तो होऊ लागला. गोरक्षनाथाने आपल्या किमयागिरी या नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपापल्या शक्तीनुसार, आपल्या आपल्या बघा इच्छेनुसार, जे कुवतीनुसार जो कोणी हे बीजेचं व्रत करील त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील यायची नाहीत. त्या पुरुषांचा संसार सुनियंत्रित चालेल, प्रत्यक्ष लक्ष्मी त्याच्या घरी वास्तव्य करेल अशी मान्यता आहे. प्रयागक्षेत्री त्रिविक्रम राजाचा मृत्यूनंतर त्याच्या शरीरात प्रवेश केलेले व बारा वर्षे राज्य सांभाळलेले गुरु मच्छिंद्रनाथ यांचा बीज अंश असलेला पुत्र धर्मराज यास वयाच्या बाराव्या वर्षी गुरु गोरक्षनाथ यांनी नाथ दीक्षा दिली. तो हा दिवस दरवर्षी धर्मनाथ बीज म्हणून साजरा केला जातो.
या दिवशी सर्व नाथ भक्तगण, साधू, ऋषी, मुनी ज्यांना कोणाला नाथ संप्रदायाचा अभ्यास करायचा आहे, ज्यांना दीक्षा दिली आहे तर ते त्यांना दीक्षा दिली जाते. तर बघा, धर्मनाथ बीज उत्सव कसा साजरा करायचा? तर बारा वर्षांनी माघ शुद्ध द्वितीया या दिवशी गोरक्षनाथ यांनी धर्मनाथास नाथपंथाची दीक्षा दिली. तो सोहळा इतका अमूल्य झाला होता की गोरक्षनाथ यांनी सर्व प्रजेसमोर घोषणा केली की जो कोणी यथाशक्ती ह्या द्वितीयेच्या दिनी दानधर्म पुण्यकर्म करील त्याचे सर्वतोपरी नाथ कल्याण करतील, त्याचे घरी सुख शांती धन संपदा नांदू लागेल व त्याचे मार्ग जे आहे ते सुखकर होतील. हा सोहळा धर्मनाथ बीज या उत्सवानेच ओळखला जातो. या दिवशी आपल्या घरी अथवा नाथांचं जर मंदिर असेल तर त्या ठिकाणी श्री नवनाथांच्या प्रतिमेचे पूजन करावे, हार पुष्प अर्पण करावं, धूपदीप दाखवावा व श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील चौतीसावा अध्याय आवर्जून पठण करावा. त्यानंतर नैवेद्य दाखवून नाथांची आरती करावी व यथाशक्ती अन्नदान करावं. ज्यांना शक्य असेल त्यांनी ज्वारीच्या पिठाची आंबील, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, मलिदा, वडे इत्यादी नैवेद्य अर्पण करू शकता. तर माघ महिन्यातील या द्वितीया तिथी द्वितीयाच्या तिथीला धर्मनाथ बीज असं म्हटलं जातं. या तिथीला नाथपंथात विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली व त्यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते. तसेच प्रयाग क्षेत्रातील सर्व नगरवासी देखील लोकांचा अतिशय मोठा मेळा जमला होता. या दिवशी भव्य अन्नदान झाले व श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला. तो हा दिवस म्हणजे हा धर्मनाथ बीज. तर यथाशक्ती जसं शक्य होईल तो बघा तुम्ही नैवेद्य जो आहे तो ब करायचा आहे, तो अर्पण करायचा आहे आणि श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील चौतीसावा अध्याय जो आहे तो आवर्जून पठण करायचा आहे, जेणेकरून धर्मनाथ बीज त्याचं जे काही पुण्य आहे ते नक्कीच प्राप्त होणार आहे. नवनाथांची कृपा तुमच्यावर त्याचबरोबर तुमच्या कुटुंबावर अखंड राहणार आहे. तर धर्मनाथ बीज कशी साजरी करावी, त्याचबरोबर धर्मनाथ बीज म्हणजे काय याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत तुमच्याशी मी शेअर केलेली आहे. तर माहिती तुम्हाला कशी वाटली त्याला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.